म्हटलंय, घरी आयो है, घर आयो है, घर आयो Baba Hanumanji, सेवक घर आनंद भयो. घर आयो है, घर आयो है, घर आयो Baba Hanumanji, इस सिल्ली नगर में आनंद भयो. हो हो, सिल्ली नगर में आनंद भयो. एका एका शब्दाकडे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. बाबा jumdevji ने पौधा लगाया सत्य मर्यादा प्रेम. बाबा jumdevji ने पौधा लगाया सत्य मर्यादा प्रेम. आई ने पौधे को पानी देकर पेड़ बनाया, पेड़ बनाया, पेड़ बनाया. उस पेड़ पर, उस पेड़ पर रहने लगे हैं बाबा जी हनुमान हो. घर आयो बाबा हनुमान, घर आयो है, घर आयो है. इस श्रीनगर में देखिए, मैं जब आया उस बाजू में भी कुछ भगवत कार्य चालू थे और बाबा ने कभी किसी का विरोध नहीं किया और इधर भी भगवान के कार्य चालू है. इसीलिए कहते हैं घर आयो है, घर आयो है, घर आयो Baba Hanumanji, इस श्रीनगर में आनंद भयो. तुमच्या नगरामध्ये या कार्यक्रमाने आनंद करून दिलेला आहे. आणि दुसरा गीत आहे की ज्याकरता आम्ही हा संमेलन घेतो आहे त्याकरता आहे, संमेलनात या सोहळ्यात, संमेलनात या सोहळ्यात दिसे तेजस्वी गुरु माझे लाखात, किती शोभतो बाबा jumdevji या Manav Dharmaat, किती शोभतो बाबा jumdevji या Manav Dharmaat. आकाशी चांदणे लई चमकती, त्या आकाशामध्ये चांदण्या लख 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 करताना चमकताना दिसतील. या मंडळामध्ये आज जो खाली बसलेला सेवक आहे हा सेवक उद्याचा भावी आहे, इथपर्यंत येण्याचा भावी आहे. परंतु या माणसाने त्या माणसाला इथपर्यंत पाठवला तर तो काल इथला सेवक होता, त्याच्यामध्ये सत्य होता, मर्यादा होती, प्रेम होता. पण इथं पद मिळाल्यावर तो व्यक्ती खरंच त्या अवध्याला आज जाणतो का? तो काल जो सेवक होता आज त्याला इथं अवधा मिळाला, पद मिळाला आणि मंडळात मोठा मोठा तुम्हाला पद मिळाला. तर त्या दिवसाची आठवण करा की काल तुम्ही सेवक होतात आणि आज संचालक झाला, सचिव झाला, कोषाध्यक्ष झाला, अध्यक्ष झाला, परंतु सेवक आहात का? सगळे काय तुम्ही झालात, काही म्हणायचं नाही, परंतु तुमच्यामध्ये बाबांनी तत्वशब्दाच्या माध्यमातून आमच्यामध्ये सेवक दडलेले होते, खूप दडलेले होते आणि असे खोटे बोलणारे लोक होते की सांगूच नका. एका वडिलांनी काय केलं, मुलगीला पाहायला जायची होती आणि म्हणून त्यांनी काय केलं, बेटा लग्न जुळत नाही म्हणून काय करायचं म्हणे, एखाद्याने 1000 रुपयाची गोष्ट केली तर माझ्याकडे 1 लाख रुपये आहेत म्हणायचे म्हणे. आणि एखाद्याने म्हटलं म्हणे की त्याच्याकडे 2 एकर शेती आहे, तर आपण डायरेक्ट म्हणायचं म्हणे माझ्याकडे 20 एकर शेती आहे. त्यांनी म्हटलं म्हणे की माझा रिश्तेदार पंचायत समिती सदस्य आहे, तर आपण डायरेक्ट सांगायचं म्हणे की माझा रिश्तेदार आमदार आहे. आणि त्यांनी ते लक्षात ठेवलं. मुलगी पाहायला गेला. मुलगी पाहायला गेल्यानंतर ग्लास आणलं, पाणी दिलं आणि पाणी दिलं तेव्हा एक व्यक्ती म्हणायला लागला की गिलास किती आहेत? तो म्हणे 6 आहेत. तो व्यक्ती जो मुलगा होता तो मुलगा काय म्हणायला लागला, म्हणे तुमच्याकडे ग्लासामध्ये पाणी देतात, लहान का मान्य, आमच्याकडे जगामध्ये पाणी देतात म्हणे. कशामध्ये? जगामध्ये पाणी देतात. आणि ज्यांना या लहान इथून उठून आम्ही इथे बसवलो ते आम्हाला आता जगावर नाचवून राहिलेले आहेत, हाताच्या इशाऱ्यावर नाचवून राहिलेले आहेत. सत्याचा बाजार केलेला आहे आणि मर्यादा भरपूर चाललेली आहे आणि प्रेमाला विकून ठेवलेला आहे. म्हणून म्हटलं आहे, अंधेरे लगाया गॉगल, देखने वाले को अंधा बना दिया. आंधळा एक सुंदर माणूस आहे, दिसायला गोरा गोमटा आहे आणि त्याला फक्त डोळे दिसत नाही, दृष्टी नाहीये, डोळ्यांनी दिसत नाही. म्हणून त्यांनी काय केलं, काळा चष्मा लावला की माझे डोळे यांना दिसू नयेत. मग तुम्ही त्या काळा चष्मा लावलेल्या व्यक्तीला ओळखाल का? नाही ओळखू शकत. म्हणून म्हटलं आहे, अंधेरे लगाया गॉगल, देखने वाले को अंधा बना दिया. वाह मेरे Manav Dharm के मार्गदर्शक, कार्यकर्ता और बड़े बड़े ओहदे पर रहने वाले धर्म के पुजारी, इस Manav Dharm का धंधा बना दिया, धंधा बना दिया, धंधा बना दिया. आणि तो हा Manav Dharm आहे की ज्या माणसाला धंदा मिळत नव्हता त्या माणसाने फक्त शब्द मरण्याचा दिला, मार्ग जगण्याचा मिळाला. आणि तो रिकामा व्यक्ती आज हर एक कामामध्ये आपापला व्यवसाय करत आहे. खरं आहे की खोटं आहे? परंतु या मानव धर्माचा व्यवसाय करणारा मी कोणी पाहिलं ना?
आणि आम्ही खूप लोकांना सांगतो, मार्ग समजला का? खरं तर हा मार्ग समजायला पाहिजे की कार्यक्रम इथे परिसरात किती मार्गदर्शक आहेत आणि ते लोकांना शिकवण देतात. सत्य काय, मर्यादा काय, प्रेम काय, 4 दिवसाचे, 6 दिवस, 11 दिवसाचे कार्य काय, 21 दिवसाचे कार्य काय. परंतु जेव्हा भगवंताचे कार्य येत आहे आणि आजूबाजूचे मार्गदर्शक या स्थळी आले नसतील तर खरंच त्यांना मार्गाची रूपरेषा कळली का? एक सरपंच आहे आणि त्या सरपंचाला आम्ही 5 वर्षाचा कालावधी दिलेला आहे. 5 वर्षाचा कालावधी त्या सरपंचाला दिलेला आहे आणि 5 वर्ष संपल्यानंतर एखाद्या व्यक्तीने ते लिस्ट घरकुलची त्या सरपंचाकडे दिली तर त्या सरपंचाचा अधिकार चालेल का? त्या सरपंचाचा अधिकार तिथं चालेल का? नाही चालू शकत. आणि आम्ही एकदा इथं मार्गदर्शक किंवा सचिव, सदस्य, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, अध्यक्ष झालो तर बस आजीवन कोण तर मीच. या विनंतीचा अर्थ पहा, तुम्ही अर्थ पहा. विनंतीमध्ये 4 वेळा, तुमच्या विनंतीमध्ये 4 वेळा मी हा शब्द दिला गेलेला आहे. कशा करता दिलेला आहे? जोपर्यंत या विकारामध्ये, आकारामध्ये विकार आहेत, मी या शब्दाचा हा मी जोपर्यंत माझ्यातून बाहेर निघत नाही तोपर्यंत मी सेवक बनू शकत नाही. मग सेवक कसा बनला? आमच्यामध्ये अनेक प्रकारचे रोगी होते, अनेक प्रकारचे माणसांमध्ये विकार होते आणि या चौकावर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सेवा करणाऱ्या माणसाला फक्त एकाची शिकवण दिली, एक रेषा मांडली तर त्या चौकावर एक मांडला तर काय झाला? सेवक झाला एका रेषेत. परंतु आमच्या मार्गदर्शकांना कळलं नाही. म्हणून म्हटलं आहे, आकाशी चांदणे लई चमकती, चंद्रा प्रतिमा ही कुणीच दिसती, असे हो बाबा, असे हो बाबा चमकती सदा, जशी चमकते नथनी त्या नाकात, किती शोभतो बाबा जुमदेवजी या मानव धर्मात. आता विचार करा, बाबांनी अनेक जातीच्या अनेक धर्माच्या लोकांना एकत्र केलं, शिकवण दिली आणि इथं आता जातीभेद आला. खरंच आम्हाला Manav Dharm समजला का? आम्हाला Manav Dharm समजला नाही. बाबांनी जातीपातीचं राजकारण केलं असता या धर्मामध्ये तर सगळे गोष्टी समाजाचे लोक इथं दिसले असते. खरं की खोटं आहे?
पण किती लोक आहेत आता कोष्टी समाजाचे, विचार करा या मंचावर. ते होते बाबा, परंतु आम्हाला हा मार्ग समजला नाही. बाबांनी जोडण्याचं काम केला, कडीला कडी जोडत गेले आणि कडीला कडी जेव्हा जोडत गेले तेव्हा हा महासमुदाय आमच्या समोर आला. आणि या समुदायाच्या पाठी आम्ही इथं बोलतो, खूप बोलतो, बोलण्याची गरज नाही. खरंच जर विचार केला तर बोलण्याची गरजच नाही. मी इंजिन होतो, तुम्ही डबे बना, पाऊस समोर मला कसा तिथं समपट्टीच्या समोर येते. तर मी इंजिन बनायला तयार आहे, मला पद नको आहे, कुठल्या मंडळात पद नाही आणि कुठलाच पद नाही, फक्त तुम्ही मागे व्हायला तयार व्हा. आणि मग पहा, शिट्टी वाजल्याबरोबर हजारो मेंढी असतील तर बाहेर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या तुकडोजी महाराजांनी सांगितलं, माणसाला घुमण्यासाठी खूप जग घुमले परंतु माणूस दिसला नाही. आणि बाबांनी हा समाजात माणसाला शोधलं आणि त्या माणसापासून Manav Dharm तयार केला. पण आम्हाला समजलंच नाही. का समजलं नाही? याच्यात कारण आलं जातीभेद. अनेक जातीचे अनेक धर्माचे, अनेक जातीचे अनेक धर्माचे, बनविले सेवक Manav धर्माचे. बाबांनी खेडोपाडी पायी पैदल दौरा केला आणि अनेक जातीच्या अनेक धर्माच्या लोकांना एकत्रित केलं, संकल्प बांधली आणि जास्त लोक झाल्यानंतर मंडळ तयार केलं. काय चुकलं बाबाचे? आणि ते केला तर केला, काही माझ्यानंतर माझा मुलगा की माझ्या समाजाचा कोणी व्यक्ती हेही सांगितलं नाही. तर इथं सेवकांनाच हे सर्व कार्य सांभाळायचे आहे आणि सेवकांनी इथं निवडून देणारे जे लोक आहेत ते निस्वार्थी असले पाहिजे, याचाही विचार बाबांनी दिलेला आहे. पण तो आम्हाला समजला का? का समजला नाही? याचं कारण आहे का आम्हाला आमच्या घरामध्ये चालताना बोलताना वागताना मर्यादा का, सत्य काय आणि प्रेम काय कळणार नाही. घराघरामध्ये पहा तुम्ही वाद आहे कोणाचा, जास्त मुलाचा आणि वडिलाचा राहत नाही वाद, तो सासूचा आणि सुनेचा वाद राहते प्रत्येक घरात. तर बघा या घराघरातून हा वाद कायमचा नाहीसा झाला पाहिजे, याकरता काय करायचं आहे? त्या सासूने काय केलं, सून या बाजूने आली आणि सासू या बाजूने आली, तर याचं पटत नव्हता. सासूने म्हटलं की हा गिलास आहे, तर सून म्हणजे नाही, तो गुंड आहे, तो गुंड आहे. आणि त्या सुनेने जर म्हटलं की नाही आपल्याला आज चार लोकांचं जेवण करायचं आहे. किती लोकांच्या? 4 लोकांच्या. तर सासू काय म्हणायची, नाही आपल्याला 20 लोकांचं जेवण करायचं आहे. म्हणजे विचार कसे आहे, दुभंगलेले आहे. तर सून मात्र चंचल होती, हुशार होती आणि हुशार होती म्हणून त्या सुनेने विचार केला की नाही म्हणे या मार्गामध्ये तर जे मागितलं ते मिळतं, मग आपल्याला काहीतरी युक्ती केली पाहिजे आणि मार्गदर्शकांकडे गेलं पाहिजे. आणि ती बाई त्या तुमच्या गावाकडे जो कोणी मार्गदर्शक असेल त्या मार्गदर्शकाने ती गेली आणि सगळे लोक तिथं मार्गदर्शकांच्या घरी फसलेले होते. तेव्हा बाईला वाटलं की एवढ्या लोकांमध्ये माझा प्रश्न खूप गहन प्रश्न आहे, म्हणून नाही सगळ्यांना जाऊ देईल, त्याच्यानंतर मी माझ्या प्रश्नाची मांडणी करेल. आणि सगळ्यांना जाऊ दिलं आणि त्या बाईने आपल्या प्रश्नाला सुरुवात केली. साहेब मार्गदर्शकांना नमस्कार केला आणि म्हटलं, म्हणे साहेब माझा एक प्रश्न आहे. अगं तर सांग ना म्हणे कोणता प्रश्न आहे, कारण मार्गदर्शकांकडे कितीतरी रंगाचे व्यक्ती दुखी लोक जातात आणि मार्गदर्शक सारे राहत नाही. प्रत्येक दुःखाचं निवारण त्यांना माहित आहे, माझा परमेश्वर आहे, मी करू शकत नाही परंतु माझा परमेश्वर आहे आणि असा कुठलाही रोग नाही तर त्याच्यावर हा परमेश्वरी कार्य केल्यानंतर रोग बाकी राहील आणि असेल तर त्याच्या कर्माने. आणि बाईने म्हटलं, बाईला म्हटलं मार्गदर्शकांनी, सांग म्हणे काय करायचंय. म्हणे मार्गदर्शक साहेब मला की नाही म्हणे माझ्या सासूला लवकरात लवकर खतम करायचे, मारायचे, असे कार्य मिळतील का? अरे हम केवळ तेच चालू आता, ये इसके साथ ये नहीं होना, वो उसके साथ ये नहीं चलता, यहाँ मत जाओ, वहां मत जाओ, ये मत करो, वो मत करो. अरे बाबा ने कहा सब कुछ कर लो, लेकिन Manav Dharm में सौंपने लायक जो कार्य है वही करो. सेवक को बाकी चीजों से कोई मतलब नहीं है. जो चार चिकन पुस्तिका में जो दिया हुआ है, 4 तत्व 3 शब्द 5 नियम, बाबा का आदेश, उस आदेश को लेके चलो तो आपके पाव को कांटा भी नहीं लग सकता. आणि त्या सुनेला मार्गदर्शकांनी म्हटलं, किती लवकर खतम करायचं म्हणजे तुझ्या सासूला सांग, तू म्हणशील तेवढ्या दिवसात, पण मी म्हणेन त्या पद्धतीने तुला कार्य करावं लागेल, मी जे म्हणेन त्या पद्धतीने तुला चालावं लागेल. सुनेला वाटलं ठीक आहे, मला तर नाहीतरी माझ्या जीवनाचा काटा काढायचाच आहे, तर मग मार्गदर्शक म्हणतील त्या पद्धतीने मलाही चालायचं आहे. म्हणून मार्गदर्शकांनी म्हटलं, म्हणे बाई सुरुवात पहा, मी तुम्हाला सुरुवात काय सांगतो म्हणे, मी घरी जाता बरोबर तुझी सासू तुला दिसेल, तिचं लक्ष तुझ्याकडे असेल नसेल, परंतु जाता बरोबर म्हणायचं म्हणे आई नमस्कार. काय म्हणायचं म्हणे, आई नमस्कार. बाई कार्य घेतले 11 दिवसाचे आणि गेली आणि सासू समोर बसलेली होती आणि हिनं गेली आणि हिला तर मारायचं होतं, म्हणून काय आई नमस्कार. तेव्हा सासूला वाटलं सूर्य इकडून निघला की इकडून निघला, माझ्या जीवनात तर असा कधी प्रेम पाहिलंच नाही, आज कशी वागत आहे बा? आणि मार्गदर्शकांनी सांगितलं होतं, तिचा होकार किंवा नकार काही मिळाला परवा नाही, परंतु तू तुझे कार्य आदेशाप्रमाणे करायचं. हो, तिकडून गेली, नमस्कार घेतला, आतमध्ये गेली, ताट करून आला, आई जेवण करा. अरे आईला खूप प्रश्न पडला, बापा असं काय झालं? पण आई ती आई होती, सासू ती सासू होती, तिनं केला जेवण. आणि हिची जी क्रिया होती दररोजची, एक सून एक मुलगी आपल्या आईसोबत ज्या पद्धतीने वागतो त्या पद्धतीचा तिनं ती शिकवण अवलंबित केली आणि कार्याला सुरुवात केली. सकाळ झाली, आंघोळीला पाणी घातलं. पुन्हा त्या सासूला वाटलं, बापा हे काय होत आहे, माझ्या समस्या पलीकडे जात आहे. परंतु तिनं आपलं कार्य करणं बंद केलं नाही, कार्यरत राहिली, कार्य चालू राहिले, चालू राहिले. आणि चालू राहिल्यानंतर एक दिवस मात्र या प्रेमाच्या पोटी त्या आईला तिच्या मुलीची आठवण झाली आणि तिच्या मुलीची आठवण झाली आणि तिला वाटलं की हे कार्य तर माझी मुलगी करत होती आणि तिनेही सुरुवात केली. मग त्या सासूकडे जो राग होता, आमच्यामध्ये सगळ्यात जास्त घराची खराबी असेल तर राग आहे आणि राग हा नरकापेक्षाही वाईट आहे. त्या रागाला मी नाहीसा केला तर आमच्या घरामध्ये भगवत कृपा कार्यरत होईल, सत्य येईल, मर्यादा येईल, प्रेम येईल. आणि त्या सासूलाही तिच्या मुलीच्या एकदम आठवण झाली, भास झाला आणि त्या सासूने विचार केला की नाही, आता मलाही माझी जे वागणूक आहे तिच्यामध्ये बदल करावा लागेल. बदल केला आणि दुसऱ्या दिवशी इकडे शाळेची बस येत नाही तर मुलांची नातवंडांची आंघोळ करून द्यायची आणि आंघोळ झाल्यानंतर त्यांना शाळेमध्ये पाठवायची. असं करता करता काही दिवस लोटले आणि या दोघींमध्ये असा घनिष्ठ संबंध झाला की सासूला मुलगी मिळाली आणि सुनेला आई मिळाली. आणि मग कार्याची समाप्ती झाली आणि कार्याची समाप्ती झाल्यानंतर ती सून मार्गदर्शकांकडे गेली. काकाजी, काकाजी म्हणतात, मुली बोलू नको, तुला जे सांगितलं होतं ते तू केलं का? म्हणे हो केलं जी. मग तुला पाहिजे होतं ते मिळालं का? प्रश्न पडला. म्हणे नाही जी. का झालं? मला ते नव्हतं पाहिजे ते मिळालं, जे पाहिजे होतं ते मिळालं नाही, पण सत्य जे आहे ते आता मला पाहिजे. म्हणे मला मरण्याचे कार्य नको आहे, जगण्याचे कार्य पाहिजे. आणि हे कार्य बाबांनी आम्हाला दिलं, सगळ्यांना जगवलं, घराघरामध्ये तत्व सत्य नियमाचा प्रकाश टाकला आणि एखाद्या व्यक्तीला आम्ही नेऊन तिथं मांडलं आणि तो व्यक्ती आम्हाला तोडण्याचे कार्य करत आहे. हे बरोबर आहे का?
परंतु आम्ही फक्त माईकवर बोलतो, तिथं जाण्याची आमची कोणाची हिंमत होत नाही. आपल्याला सरळ चालते. मी गायकी माणसं, गाईचा व्यापार आहे. आता बाजारामधूनच इकडे आलेला आहे. मला जे काही दिलं माझ्या परमेश्वराने दिलं, इथल्या कोणत्या अध्यक्षांनी, संचालकांनी, सचिवांनी मला दिलेलं नाही. आणि एखाद्या माणसाने म्हटलं की तू माझ्या ऐकलं नाही तर तुझी गाय दूध देणार नाही, होईल का असं? अरे मी जर माझ्या गाईचा चारा पाणी तिची मेहनत जर बरोबर केली तर माझी गाय 7 लिटर दूध देत असेल तर 10 लिटर देईल. आणि तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये तंतोतंत सत्य मर्यादा प्रेमाने वागलं आणि माझ्यासारखा माणूस म्हणत असेल की तू माझ्या सावली खाली राहा आणि उत्तरला पूर्व आणि पूर्वेला उत्तर म्हण, आणि माझी ऐकलं तर तुम्ही दुखी व्हाल. आणि सत्य मर्यादा प्रेमाने जर चालला तर तुमच्या घरामध्ये आनंदच आनंद, जे बोलाल ते तुम्हाला मिळेल. हे कार्य करायचे आम्हाला. तर आम्ही चुकतो का? याचं कारण काय? याचं कारण हा आहे, आजही आमच्यामधली भीती गेलेली नाही. आम्हाला घाबरायचे असेल तर फक्त आणि फक्त भगवान Baba Hanumanji, महान त्यागी baba jumdevji आणि आमच्या स्वतःच्या कर्म जे दिनचर्यामध्ये आम्ही करत आहोत, कोणाला विचारू नका, आपल्या मनाला विचारा की जे मी कार्य करत आहे हे खरंच आत्म्यातून आवाज येते. आम्ही कार्य जेव्हा करतो ना तेव्हा आमच्या आत्मा मला ठोका देते की दादा रे, तुझ्या वावरामध्ये चोरी करायला जात आहे, हा तुझ्या बापाचा नाही, परंतु मोह आमच्यात तयार होतो आणि तो मोह आम्हाला त्या वावरामध्ये घेऊन जातो. आणि वावरात गेल्यानंतर आम्हाला हा विचार करायचा आहे की त्या वावरामध्ये कंस आहेत, कंस, ते कंस आहे, परंतु त्या कंसाला उभा ठेवणारा तो ज्याला धांडा म्हणतो, धांडा, आमच्याकडे धांडेजी बसलेले आहेत, तुम्हाला margdarshan करणार आहे. तो धांडा मजबूत आहे का? त्या कंसाची क्षमता पकडण्याची ताकद त्या धांड्यामध्ये आहे का? हा महत्वाचा आहे. पण तो धांडा निवडताना विचार करत नाही आणि तो धांडा निवडताना आमची चूक झाली तर आमच्या वावराला रोग लावल्याशिवाय कोणीही वाचवू शकत. आणि रोग जर नसेल तर योग्य ते बिजाई परखून परखून आम्हाला आमच्या शेतामध्ये टाकावी लागेल. आणि जशी बिजाई तुम्ही तिथं टाकाल तसा फलही तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. वेळेचा बंधन आहे आणि फुकटचा चंदन आहे. चंदनाकडे जाऊ नका आणि स्वतःला बरबाद करू नका. आणि जर बरबाद करायला गेला बर्बाद करायला गेला तर तुमच्या जवळचा जो वेळ उरलेला शिल्लक बाकी आहे, या वेळेला सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि बाबाचा आदेश या सेवेमध्ये लावून द्या. तुमच्या केसालाही कोणाच्या बाप म्हणतो मी, कोणाच्या बापाला घाबरत नाही असेही म्हणणारे लोक आमच्यात आहेत. आणि त्या भवनासारख्या ठिकाणी आम्ही एखाद्या आमदारा खासदाराला बोलवतो आणि तिथं महात्यागी बाबा जुमदेवजीचा जयघोष, भगवान बाबा हनुमानजीचा जयघोष होतो, पण त्या ठिकाणी येत नाही. तर विचार करा की जय श्रीरामचा घोष येतो. किती लोक गेलात तिथून, किती लोकांनी पाहिलं असेल. मग आम्हाला मार्ग समजला का? आम्हाला मार्ग समजला नाही. आणि काही मार्गदर्शक रेकॉर्डिंग चालू आहे. मी तर म्हणतो भैया आप रिकॉर्डिंग करते रहो, मेरा साउंड बजते रहेगा. मेरी कैसेट कोई ली हुई नहीं, खरीदी हुई नहीं है. ये प्रोडक्ट जो है महान त्यागी बाबा jumdevji का है, घूमते रहेगी, घूमते रहेगी, घूमते रहेगी, चारों दिशा में घूमेगी. आपको एक दिशा नहीं, चारों दिशा में घुमा कर छोड़ेंगे. ये सेवक है, आज भले ही सोए थे लेकिन कल जागेंगे, और जिस दिन ये जागेंगे आपको भागने के रास्ता भी मिलेगा नहीं. आणि जेव्हा आम्ही खूप पळालो, खूप पळालो, खूप पळालो, तेव्हा कुठं हा मार्ग आम्हाला मिळाला आणि आमच्या जीवन बाबांनी आम्हाला बनवून दिला. तरी हा जीवन बनवल्यावर आमच्या शिजलेल्या अनाजामध्ये जर कोणी खडे टाकत असेल तर डोळे असून तुम्ही पाहतच ना की जाऊ दे भगवंताने प्रसाद दिली खाऊ दे म्हणाल का?
दहेगाव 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 खाली.
त्या खडे टाकणाऱ्याला जागच्या जागी लोक सांगा की तू या अनाजामध्ये खडे टाकण्याच्या आधी तू पत्थर आहेस. आणि असेच पत्थर, अशाच मूर्त्या आमच्या परिवारात आमच्या घरी होत्या. बाबांच्या आदेशाने आम्ही त्यांचा विसर्जन केला आणि सेवक बनलो. आणि बाबांनी सांगितलं चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि निस्वार्थ. आणि सगळ्यात मोठा आम्हाला बाबांनी सांगितलं आहे त्याग. तो त्याग आपल्या जीवनात 42 नाही, जीवनभर जर तुम्ही चालताना, बोलताना, वागताना त्याग घेऊन चाललात तर मुंगीही तुमच्या घरामध्ये शिरू शकणार नाही. मुंगीच्या माध्यमातूनही एखादा सैतान असेल तर तो तुमच्या घरात येऊ शकत नाही. कारण चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाच्या रूपरेषेत भगवान Baba Hanumanji 24 घंटे तुमच्या घरचा पहारी करीत बनलेला आहे. म्हणून माझ्यासारख्या माणसाने तुम्हाला दिवसाला रात्र आणि रात्रीला दिवस म्हटलं असेल तर बिलकुल ऐकायचं नाही. आणि तुम्हाला चालायचं बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि बाबांचे आदेश. आणि तत्पूर्वी पुन्हा मी एक सांगतोय, आमच्या गावामध्ये दहेगाव इथं 3 फरवरीला जे आहेत इथं त्यांनी ऐकून घ्यावं, जे बाजूला कोणी असतील रोखण्याचा प्रयत्न करत असतील त्यांनी ऐकून घ्यावं आणि थोडीशी सद्बुद्धी डोक्यात भरावी की नाही भगवत कार्याचे सद्गुण जर आम्हाला ऐकायचे असेल तर त्या ठिकाणी यावं, कारण ते सेवक आहेत, सैतान नाही, तेही मानव आहेत, सैतान नाही. आणि जर तुम्ही या शक्तीचा भगवान Baba Hanumanji आणि महान त्यागी बाबा शक्तीचा जर खरोखर तुम्हाला अनुभव आला असेल तर व्यक्तीला सोडून द्या आणि शक्तीच्या मागे धावा. एवढेच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.